नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण एखादं चांगलं काम करतो ना, तर त्या चांगल्या कामामध्ये अनेक लोक काड्या करत असतात, परंतु अनेक लोक आपल्याला साथसुद्धा देतात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांचा लढा यशस्वी व्हावा यासाठी आपल्याला अद्यापपर्यंत अनेक राजकीय पक्षांनी, आमदार, खासदार, मंत्री महोदयांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. परंतु आज मी ज्यांच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे ती एक सामाजिक संघटना आहे. धुळे जिल्ह्यामध्ये शिरपूर तालुका आणि शिरपूर तालुक्यामध्ये सामाजिक प्रश्नांवरती, समस्यांवरती काम करून त्याला वाचा फोडण्याचं काम करणारी एक अतिशय महत्त्वाची संघटना शिरपूर फर्स्ट यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि येत्या 17 तारखेला म्हणजे 17 सप्टेंबर रोजी शिरपूर तालुक्यामध्ये तहसील कार्यालयावरती थेट धडक मोर्चा त्यांच्या वतीने निघणार आहे. मी धुळे जिल्ह्यामधील समस्त प्रशिक्षणार्थी बांधवांना आणि धुळे जिल्ह्याच्या जवळपास ज्यांना ज्यांना म्हणून शक्य असेल, जे पोहोचू शकतात, अशा सर्व विद्यार्थ्यांनी शिरपूरला नक्की पोहोचायचं आहे 17 तारखेला 11 वाजता. शिरपूर फर्स्ट या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थी बांधवांचा आवाज बुलंद करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मोर्चा त्या ठिकाणी निघणार आहे. तर कुठलाही कुणाच्याही फोनची वाट बघू नका, निमंत्रण पत्रिका आपल्या घरी येणार नाही. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आपल्याला समर्थन देत आहेत. आता फक्त आपली आवश्यकता आहे. म्हणून महाराष्ट्र राज्यामधील, विशेषतः धुळे जिल्ह्यामधील, धुळे जिल्ह्याच्या आजूबाजूला असलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना कळकळीची विनंती आहे, 17 तारखेला नक्की पोहोचा. प्रशिक्षणार्थी फर्स्ट म्हणून काम करणाऱ्या शिरपूर फर्स्ट या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्याला यश मिळवण्यासाठी पोहोचताय ना? खूप खूप धन्यवाद.